नमस्कार, आपण पाहत आहात युवा स्तंभ न्यूज नेटवर्क. नुकतीच म्हाडाकडून एक यादी सादर करण्यात आलेली आहे. स्क्रीनवर आपण ती यादी पाहू शकता. दोन हजार सोळामध्ये म्हाडा कार्यालयातून कोन पनवेल इथल्या घरांसाठी गिरणी कामगारांची लॉटरी काढण्यात आली होती. त्या लॉटरीला गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघाकडून प्रखर विरोध करण्यात आला होता. परिणामी या विरोधानंतर म्हाडाने दोन विकल्प दिले होते. त्या विकल्पाला गिरणी कामगारांनी चांगलाच प्रतिसाद दिला होता. आज पुन्हा ते विकल्प चर्चेत आले असून संघाने केलेल्या दोन हजार सोळाच्या विरोधाला यश प्राप्त झाले असून म्हाडाने ती यादी आता सादर केली आहे. आणि यामध्ये एकूण एक हजार तीनशे नऊ गिरणी कामगारांची ही यादी तयार करण्यात आलेली आहे. त्या यादीमधील जे गिरणी कामगार आहेत त्यांना ही घरं स्वीकारण्याची इच्छा असेल तर त्यांनी ही घरं स्वीकारू शकतात, नाही तर ज्या गिरणी कामगारांना ही घरं स्वीकारायची नाही आहेत त्यांची म्हाडाकडून एक वेगळी यादी तयार करण्यात येत आहे. वेटिंग लिस्ट म्हणून ही यादी तयार करण्यात येणार आहे. आहे ज्यांना कोणालाही याबद्दल अधिक माहिती हवी त्यांनी या नंबरवरती संपर्क करा आणि संपूर्ण माहिती यांच्या या समितीकडून तुम्हाला मिळेल असे आवाहन गिरणी कामगार संघर्ष सेवा समितीचे अध्यक्ष आनंद मोरे यांनी केलेले आहे. मुंबईहून मी मंजिरी, पाहत रहा युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.